मोहम्मदिया कॉलनीत जनावरांची तस्करी, 17 जनावरांची सुटका करत तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना शुक्रवार दिनांक 6 जून रोजी साधारणतः रात्री अंदाजे 9 वाजण्याच्या दरम्यान केली असून अशी माहिती आज शनिवार दिनांक 7 जून रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. Beed शहरातील पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कत्तलीसाठी गोवंशीय जनावरांची तस्करी केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गुप्त माहितीच्या आधारे शहरातील मोहम्मदिया कॉलनीमध्ये पोलिसांनी जाऊन छापा टाकला. यावेळी 17 गोवंशीय जनावरे त्या ठिकाणी आढळून आली. या प्रकरणी तिघा जणांवर पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पेठबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोहम्मदिया कॉलनीमध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये कत्तलीसाठी गोवंशीय जनावरांना डांबून ठेवल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पुजारी, पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत गुळभिले, पोलीस कॉन्स्टेबल गणेश दुधाळ, नितीश माने, अमृत पाटोळे, औदुंबर गिरी यांनी त्या भागात जाऊन त्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी बांधून ठेवलेल्या अवस्थेत 17 जनावरांनी त्या ठिकाणी निदर्शनास आले. या प्रकरणी गनी उर्फ बबलू हुसेन कुरेशी आणि इतर 2 अशा एकूण तिघा जणांच्या विरोधात पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पेठबीड पोलीस हे करत आहेत.